Raj ठाकरेंसंदर्भातली महत्त्वाची अपडेट. राज ठाकरेंच्या टीकेचा शरद पवार गटाचे मुख्य प्रवक्ते महेश तपासे यांनी चांगलाच समाचार घेतलाय. राजकीय क्षेत्रामध्ये अनेक वर्ष कार्यरत असून सुद्धा राज ठाकरेंचा मनसे पक्ष महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर राजकीयदृष्ट्या नगण्य आहे, मनसे नामशेष होण्याच्या मार्गावर आहे असं म्हणत महेश तपासे यांनी राज ठाकरेंवर टीका केली आहे. तर छत्रपतींचं नाव न घेणाऱ्या शरद पवारांना आज रायगड आठवला अशी टीका मनसे प्रमुख raj thackeray यांनी केली होती आणि त्यावरच तपासेंनी हे उत्तर दिलंय.
की आपल्याकडचे, मी अनेकदा मी माझ्या भाषणामध्ये बोललो की आपल्याकडचे महापुरुष हे आपणच जातीमध्ये विभागून टाकलेत आणि या महापुरुषांवरचं राजकारण फक्त आता सध्या सुरू आहे. त्याच्यामुळे कधीही नाव न घेणारे, छत्रपतींचं नाव न घेणारे आमचे शरद पवार आज त्यांना रायगड आठवला.
raj thackeray साहेबांचा पक्ष स्थापन होऊन अनेक वर्ष झाली, काय हाती लागलं याचा देखील त्यांनी विचार करावा. पवार साहेबांनी रायगडावर जावं की पवार साहेबांनी कुठे जावं हे पवार साहेब ठरवतील, परंतु महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र धर्म पाळण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुनश्च एकदा सज्ज झाली हे अनेकांच्या पचनी पडत नाही हे यावरून स्पष्ट.